हॅलो.
गायींना जागा एक नंबर आहे बघ.
का?
जागा एक नंबर, वातावरण एक नंबर. आणि खरं बघायला गेलं तर अशा गायींना अशी जागा पाहिजे.
खिलारला अशी जागा पाहिजे.
हा, वातावरण चांगलं आहे, एक नंबर. चांगले जातीवंत देखणेपणा बऱ्यापैकी आहे. आता खरेदी विक्रीला आहे का नाही तो भाग वेगळा.
हॅलो.
हे किती वर्ष झालं इथं काम चालू आहे तुमचं?
संस्था आपली दोन हजार तेरा आहे.
बरं बरं,
गोशाळा उचलून किती दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झालं.
हां.
मग याच्या अगोदर किती वर्ष विचार करावा लागला या गोष्टीला?
या गोष्टीला अगोदर थोड्या होत्या गाई, वीस गाई होत्या, परत वाढत वाढत वाढले.
बरं, हां, बरं. बरं, ही संकल्पना कोणी डोक्यात घातली होती काय या गोष्टीची?
असंच आहे की काय पहिल्यापासून तीच हे होतं,
हां,
गाई अशी होते.
खिलार खिलार गाई पाळायचं हे होतं.
बरं बरं.
परत मग म्हटलं गोशाळा तयार करूया.
हां हां हां. घरच्या गाय होत्या का?
घरच्याच गाई होत्या थोड्या,
किती होत्या घरच्या गाय?
वीसभर होत्या सगळ्या.
वीस गुरं.
हम्म.
मग ते स्वतः शेतीसाठी तुम्ही सांभाळली होती.
शेतीसाठी सांभाळले होत्या.
मग आता काय उद्देश आहे नेमका?
अजून वाढवत राहायच्या, किती होतील तेवढे बघूया.
मग आता तुमचं म्हणजे नियोजन कसं आहे? विकत घ्यायचं आहे का सांभाळाय कोणी देत असेल तर घ्यायचं आहे?
नाही, आता आणून सोडते ती, काय अडचण नाही, सोडते.
आणून सोडतात. बरं, तुम्ही वगैरे जाता आणायला? जर एखाद्याला आणून सोडता येत नसेल तर तुम्ही आणायला जाता?
हो जाते की. हां, इथं आसपास असले तरच जातो आणायला.
बरं, मग या ठिकाणी आणून सोडायसाठी काय अटी नियम?
काय नाही, फक्त गाय जरा तरुण पाहिजे जास्त.
हां, गाय तरुण पाहिजे.
हां, म्हणजे ती कशी पण असू द्या, गाब जात नसू द्या, काय पण असू द्या.
बरं. हां हां.
आता ह्यात ती जवळ आणून सोडलेले त्यातल्या सत्तर टक्के गाय ती गाब जात नाही त्या.
गप जात नाही द्या.
हां, म्हणून सोडले ते मी.
बरं. हां हां हां.
तसं काय आपलं हे नाही, गाब नाही जात तरी पण चालतंय.
बरं, मग त्यासाठी तुम्ही काय पर्याय निवडलाय मग? ज्या गाई गाब जात नाहीत, काय अडचणी आहे समजा?
त्याला काय मी स्वतः डॉक्टरच आहे, उपचार चालू आहे तर.
डॉक्टर आहेत.
डॉक्टर आहे.
बरं, किती वर्षाचा अनुभव आहे?
दोन वर्ष झाली स्वतः प्रॅक्टिस करते, दोन वर्ष झालं.
बरं बरं. स्वतः प्रॅक्टिस करताय?
हां,
बरं.
त्यामुळं काय उपचार चालू आहे तर त्यातल्या तीन चार गाई त्यातल्या गाब गेले त्या.
हां हां हां.
आणि एखाद्या गाईला उठता बसता येत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही सोय केली.
सोय केली, कप्पे आहे.
मग आता जर पावसात त्यांना आसऱ्याची व्यवस्था म्हणलं तर एवढी पुरते का?
नाही परत आता अजून वाढवायचं आहे, चालू आहे चालू आहे.
हां, चालू आहे. बरं बरं बरं. आता किती आहेत संख्या सगळं मिळून?
सगळे आहेत की पन्नासच्या वर आहे त्या.
पन्नासच्या वर.
हो,
<clears throat> म्हणजे किती करायचे आहेत का टार्गेट?
काय नाही, जेवढे वाढतील तेवढे वाढवत राहायचं.
मग महत्त्वाचा उद्देश काय गोशाळेचा आपल्या?
काय नाही, आता अजून हे काय उद्देश काय हे केलं नाही, फक्त आपल्याकडनं एक गायींची सेवा व्हावं आणि त्यांना सांभाळायचं होत नाही, ते आपल्यात आणून सोडते, त्यांच्या ते त्या गायींना पुनली हे का सांभाळायचं हे आहे.
बरं. हां. बरं बरं. मग आता चाऱ्याचं किंवा आर्थिक नियोजन कसं करताय तुम्ही?
चाऱ्याचं आणायचं विकतच हे करतोय विकत.
विकत आणताय? तुमची स्वतःची जमीन?
स्वतः जमीन आहे पण पाणी नसल्यामुळे ती काही शब रानामध्ये काही होत नाही.
बरं. तुमचं नाव?
नवनाथ सरगर.
नवनाथ सरगर, पाहुण्यापैकी. बरं. मग आता तरी पण एक दोन वर्ष झालं या गोशाळेला.
हो हो,
तुम्ही वैरण विकत आणताय आणि स्वतःची जमीन किती आहे?
विकत आणतो. जमीन आहे दहा बारा एकर जमीन आहे.
स्वतःची आहे. मग त्यात चारा पिकून तुम्ही घालू शकताय?
होय, पण पाणी नसल्यामुळे काही जास्त पिकत नाही.
बरं. तर समजा कोणाला म्हणजे शेतकऱ्यांना खिलार प्रेमींना जर देणगी वगैरे द्यायची असेल किंवा देऊ इच्छित असेल तर म्हणजे ते काय अडचण आहे का?
काय नाही देऊ शकते ते काय. आता जो ह्या सीझनला ते वैरण बिरण दिले त्या दिलेत लोकांनी.
दिले ते का? देतात शेतकरी?
हो देते.
बरं बरं. मग या गोशाळेची बातमी अगोदर म्हणजे अशी महाराष्ट्रात, कर्नाटकात म्हणा महा <coughs> पसरली का? किंवा तुम्ही स्वतःहून दिले का कोणाला?
नाही अजून नाही, अजून दिले नाही.
दिले नाही. मग तुम्हाला कधी वाटलं नाही का दोन वर्षात बाबा आपल्या या गोशाळेची माहिती जगापर्यंत किंवा खिलार प्रेमीपर्यंत पोचली पाहिजे?
नाही अजून तर काही हे केलं नाही.
हां, वाटलं नव्हतं का कधी?
नाही वाटलं नाही काय, आपल्याकडनं ते होते तेवढे करत राहायचं म्हटलं,
आपल्याकडनं होतं तेवढं?
करत राहायचं.
बरं, कोणी तुम्हाला सांगायला आलं नाही का किंवा बोलायला आलं नव्हतं का की तुमची ही गोष्टी जगापर्यंत पोचली पाहिजे?
नाही कोण काय हे केलंच नाही.
हां.
इथलंच आपल्या गावातले लोक, परत वाळेखिंडीचे, आता वाळेखिंडीच्या सरपंचांनी लाईट दिल्या, असंच परत गावातल्या लोकांनी थोडी वैरण दिले,
बरं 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 बरं. लाईटची सोय करून दिली.
लाईट सोय करून दिली सरपंचांनी वाळेखिंडीच्या.
बरं. मग आज तुम्हाला कधी वाटलं नव्हतं का जीवाला की बाबा असं कोणतरी येईल आणि आपल्याला काय प्रश्न विचारेल किंवा आपले फोटो व्हिडिओ काढतील कोणतरी?
नाही बघितलेलं यूट्यूबवर आम्ही बघत होतो, ज्या आता मोठं मोठं गोठा त्यांचं हे केलं तर म्हणजे आपल्या जर्सी गायींचं, मग आपल्याला पण वाटलेलं कधी तर आपलं पण हे होईल,
बरं.
हं, हं. वाटलं होतं.
वाटलं होतं.
बरं, आज काय वाटलं? आज मी अचानक आलो आहे, सूचना दिली नाही, काय नाही का? ओळख होती आपली?
ओळख नव्हतीच. आम्हाला कसं म्हणजे रोज आहे ती कोण ना कोणतरी येते ती गाय बघायला, परत खत विचारायला, गोमूत्र विचारायला.
हां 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 बरं
आम्हाला वाटलं तुम्ही पण आपलं बघायला आलात, चला.
बरं बरं बरं. मग काय वाटलं आता मी विचारतोय, मी बोलतोय तुमच्यासोबत, मी चर्चा करतोय?
भा भारी वाटतंय, असं कोणतरी येऊन हे करायला पाहिजे असं वाटतंय.
बरं, कोणतरी बोललं पाहिजे.
कोणतरी बोललं पाहिजे.
ठीक आहे, हे अंकुश माने यांची कृपा आहे मला इथं आण आणण्याची. तुम्हाला त्यांना, तुम्ही त्यांना ओळखत असाल?
हो, ओळखते.
हां, मग त्यांनी सहज जाता जाता म्हणले की इथे एक वेगळी गोष्ट आहे बघण्यासाठी आणि आपल्याला जाणून घेण्यासाठी नजर टाकूया. मी डावललं होतं माझ्या पुढच्या कामामुळं, मी नंतर बघू नंतर भेटू म्हणलं होतं, पण त्यांनी वळवून इकडं आणलं. म्हणजे आज तुमचं कर्तृत्व, तुमचं विचार, तुमची धडपड ही कोणीतरी बघत असतंय किंवा परमेश्वररूपी कोणाला तरी डोक्यात आज्ञा देतो देव.
होय,
तसं अंकुश माने यांच्या डोक्यात देवानं आज्ञा घातली आणि त्यानं मला इथं आणलं आणि तुमचं आज ही साम्राज्य मला बघायला मिळालं. आणि सु खूप शुभेच्छा माझ्याकडून भविष्यासाठी तुम्हाला. ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर हा मोबाईल नंबर आहे. आणि ज्यांना कोणाला गाय आणून सोडायचे तर त्यांनी म्हणजे आणायला काही हरकत नाही.
हरकत.
तुमचा नंबर सांगा.
आमचा नंबर पंच्याण्णव बावन्न पंच्याण्णव अडतीस सत्याऐंशी.
बरं बरं
दुसरा आहे ती ह्या संस्थापकांचा नंबर आहे आणि माझा नंबर आठ डबल झिरो सात एकसष्ट झिरो चारशे एकोणसाठ.
बरं. हां हां. तुम्ही काय म्हणून काम करता इथं?
मी नाही, मी डॉक्टर म्हणूनच काम करतो आहे, पण इथं आहे ते आता कामगार नसल्यामुळं, कामगार होतं आपलं हे आता काल परवा गेले ते, मग त्यांना काय परवडत नसल्यामुळे ते गेले ते.
बरं. हां हां. बरं. हं, हं, हं.
दुसरं कामगार येणार तोपर्यंत इथं काम करायला लागलो मी.
बरं बरं बरं. संस्थापकांचं नाव काय?
मारुती सरगर.
मारुती सरगर आहेत संस्थापकांचं नाव.
हां.
ते इथलेच आहेत का प्रॉपर?
हो.
मग सुरुवातीला वीस गाय त्यांच्याच होत्या का?
हां, ते चलतंच आहे इथं.
बरं, मग परत नंतर या गाई आणून सोडलेत
सोडले आता.
म्हणजे लोकांनी एकमेकांना बातमी दिल्यानंतर.
हां.
पण ठीक आहे, हा झाला आणून सोडायचा विषय झाला.
हो.
समजा आता एका शेतकऱ्याला आवडली, आता मला एखादी वस्तू आवडली, मला एखादी कालवड आवडली, गाय आवडली, तर तशी देण्याची सोय आहे का तुमच्याकडं?
तशी आता सध्या तर नाही, कारण आपली आता संख्या वाढवायला चालूच आहे.
बरं. हां
ज्यावेळी असेल त्यावेळी म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये राहिले तर ठीक आहे, मग ज्यांना पाहिजे त्यांनी.
हां हां हां
परत ज्यावेळी आमची संख्या होईल, म्हणजे आम्हाला आता बास असं वाटेल त्या टायमाला त्यांनी घेऊन जाऊ शकते.
हां हां. तरी साधारण संख्या किती करायची तुम्हाला?
तसं काय अजून हे नाही, पण वाढवील तेवढं असं वा वाढवायचं आमच्या डोक्यात आहे.
हां, वाढवेल तेवढं,
हां,
म्हणजे जेवढी संख्या होते तेवढी, म्हणजे तुमच्या चाऱ्याच्या आर्थिक नियोजनानुसार, जागेनुसार जेवढे होतील तेवढे ठेवायचेत आणि त्यानंतर तुम्हाला
ठेवायचं त्या परत आम्ही म्हणजे ज्यांना आवडेल त्यांनी घेऊ शक घेऊन जाऊ शकते.
हां. मग त्या त्या गोष्टीवर तुम्ही काय विचार केला आहे का काय? म्हणजे त्यांना कशा पद्धत तत्वावर द्यायचं, सांभाळायच्या तत्वावर द्यायचं आहे का विकत द्यायचं आहे?
नाही नाही, सांभाळायचं तत्व.
सांभाळायच्या तत्वावर द्यायचं आहे.
तत्व. हो.
ठीक आहे, तुम्ही तुमचं हातातलं काम सोडून वेळ दिला मला आणि मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिले, त्याबद्दल तुमचा मनापासून मी आभारी आहे. आणि तुमच्या गोशाळेसाठी माझा नेहमी म्हणजे जाहिरातीसाठी म्हणा किंवा प्रचार प्रसारासाठी म्हणा पाठिंबा राहील. खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचं नाव आहे. ऐकलं होतं का याच्या अगोदर कधी?
ऐकलेलं, बघितलेले एक दोन व्हिडिओ.
बघितलं होतं का?
हो.
बरं बरं, म्हणजे थोडीफार ओळख होती.
हो.
माझा आवाज वगैरे कधी ऐकला होता?
ऐकलं ऐकलं.
ठीक आहे, आभारी आहे तुमचा वेळ दिला तुमच्या कामातून. भेटू आपण नंतर कधीतरी. हां, ओके.
चल.
<clears throat>